महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा प्रचार सोमवारी थंडावला. आता वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे. या रणधुमाळीचा निकाल तेवीस तारखेला लागेल. नगर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघातील शेवटच्या क्षणापर्यंत चुरस रंगली. महाराष्ट्रात काही मतदारसंघ हे हाय व्होल्टेज ठरले. अनेक ठिकाणी दुरंगी, तिरंगी, चौरंगी लढतही झाले. त्यातील काही हाय व्होल्टेज मतदारसंघ आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहमदनगर लाईव्ह, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. हाय व्होल्टेज ठरलेला महाराष्ट्रातील पहिला मतदारसंघ आहे पोखरी पाचपाखडी. या मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात उद्धव ठाकरे गटाचे केदार दिघे रिंगणात आहेत. केदार दिघे हे स्वर्गीय आनंद दिघे यांचे पुतणे आहेत. त्यामुळे या हॉट सीटकडे सध्या महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. हाय व्होल्टेज असलेला दुसरा मतदारसंघ आहे बारामती. या मतदारसंघात उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः निवडणूक रिंगणात आहेत. तेथे त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे युगेंद्र पवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. युगेंद्र पवार हे अजित पवार यांचे पुतणे असल्याने व शरद पवार कुटुंबाने युगेंद्र मागे संपूर्ण ताकद लावल्याने हा मतदारसंघही राज्यात चर्चेत आलाय. लक्षवेधी असलेला तिसरा मतदारसंघ आहे वरळी. या मतदारसंघात ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे निवडणूक रिंगणात आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे खासदार मिलिंद देवरा हे मैदानात आहेत. मनसेनेही येथून संदीप देशपांडे यांना रिंगणात उतरविले असल्याने तेथे तिरंगी लढत होताना दिसत आहे. हा मतदारसंघही महाराष्ट्रात चर्चेत आला आहे. लक्षवेधी असलेला चौथा मतदारसंघ आहे माहीम. या मतदारसंघात मनसे प्रमुख राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून महेश सावंत हे उभे आहेत. एकनाथ शिंदे गटाचे सदा सरवणकर यांनी माघार घेण्यासाठी प्रयत्न झाले, मात्र ते अयशस्वी ठरले. त्यामुळे आता ठाकरे गट विरुद्ध सावंत विरुद्ध सरवणकर अशी तिरंगी लढत येथे होत आहे. हा मतदारसंघही महाराष्ट्रात चर्चेतला मतदारसंघ ठरला आहे. लक्षवेधी ठरत असलेला पाचवा मतदारसंघ आहे कणकवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली देवगड हा मतदारसंघ भाजपचा पारंपरिक बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. याच मतदारसंघातून भाजपचे ज्येष्ठ नेते खासदार नारायण राणे यांचे सुपुत्र आमदार नितेश राणे हे गेली दोन टर्म आमदार राहिले आहेत. यावेळेला पुन्हा एकदा तिसऱ्यांदा ते रिंगणात आहेत. त्यांच्यासोबत ठाकरे गटाकडून कणकवलीचे माजी नगराध्यक्ष संदेश पारकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. याकडेही नजरा लागल्या आहेत. सहावा मतदारसंघ आहे नागपूर दक्षिण. राज्याचे लक्ष लागलेल्या नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजपचे ज्येष्ठ नेते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चौथ्यांदा रिंगणात असून त्यांच्या विरोधात काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव प्रफुल्ल गुडधे पाटील मैदानात आहेत. देवेंद्र फडणवीस यावेळी मुख्यमंत्री होतील का अशी चर्चा आहे.
त्यामुळे फडणवीसांच्या लढतीकडेही लक्ष लागले आहे. सातवा मतदारसंघ आहे साकोली. भंडारा जिल्ह्यातील साकोली विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातील हाय प्रोफाईल जागांपैकी एक आहे. प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले आणि भारतीय जनता पक्षाचे अविनाश ब्राह्मणकर यांच्यात यंदा लढत होत आहे. नाना पटोले हे काँग्रेसकडून मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असल्याने त्यांना पराभूत करण्यासाठी महायुतीने सर्व प्रयत्न चालवले आहेत. त्यामुळे या मतदारसंघाकडे सध्या लक्ष लागले आहे. आठवा मतदारसंघ आहे येवला. येवल्यात छगन भुजबळ यांना पराभूत करण्यासाठी शरद पवारांनी सोंगट्या फिरवल्या आहेत. मराठा आंदोलनानंतर छगन भुजबळ राज्यात जास्त चर्चेत आले होते. यावेळी शरद पवारांनी त्यांच्या विरोधात माणिकराव शिंदे हा मराठा उमेदवार दिला आहे. त्यामुळे या मतदारसंघाकडे सध्या राज्याचे लक्ष लागले आहे. नववा मतदारसंघ आहे परळी. परळीत महायुतीकडून धनंजय मुंडे यांच्या विरोधात शरद पवार गटाने राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी दिली आहे. शरद पवारांनी या मतदारसंघात बंडखोरांना शांत करण्यात यश मिळवले असून मुंडे समोर एकास एक उमेदवार दिला आहे. लोकसभेला या मतदारसंघात पंकजा मुंडेंचा पराभव झाल्याने परळी विधानसभा मतदारसंघाकडे सध्या सुपर हॉट म्हणून पाहिले जात आहे. रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया, भंडारा आणि सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यात पुरुषांपेक्षा महिला मतदारांची संख्या जास्त आहे. सध्या लाडक्या बहिणींची जास्त चर्चा असल्याने याच पाच जिल्ह्यातील नारी शक्ती कुणाच्या पारड्यात मतदान टाकते हा चर्चेचा विषय आहे. या पाचही जिल्ह्यात पुरुष मतदारांपेक्षा महिला मतदार जास्त आहेत. रत्नागिरीत पाच विधानसभा, नंदुरबारमध्ये चार विधानसभा, भंडाऱ्यात तीन विधानसभा आणि सिंधुदुर्गमध्ये तीन विधानसभा अशा एकोणीस विधानसभा मतदारसंघात महिला मतदार जास्त आहेत. तुम्हाला हा विषय कसा वाटला आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय तुम्ही अजूनपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक सुद्धा करा. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.